बहिरपूर, मुबारकपूर, आडगाव, खरगोन, बिलाडी या परिसरात शेतकऱ्यांना शेतीसाठी जी वीज पुरवली जाते ती सुरळीतपणे सुरू ठेवावी या मागणीचं निवेदन आम्ही आज माननीय कार्यकारी अभियंता विद्युत महामंडळ शहादा यांना दिलेलं आहे. या परिसरामध्ये तीन दिवसातनं फक्त आठ तास वीज सोडण्यात येत आहे. लोड शेडिंगमुळे फक्त या आठ तासापैकी या शेतकऱ्यांना तीन ते चार तासच वीज मिळत आहे. परिणामी या भागातील शेतींचं अतोनात नुकसान होत आहे. शेतीचं जे पीक आहे ते सुकू लागलं आहे. त्यामुळे शेतकरी हे निराश झालेले आहेत. म्हणून या परिसरामध्ये ही जी वीज आहे ही सुरळीतपणे सुरू ठेवावी अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे या शहादा तालुक्याच्या हायवेवरती रास्ता रोको आंदोलन करणार आहोत आणि या आंदोलनाला जे काही परिणाम होतील त्याला सर्वस्वी जबाबदार या कंपनीचे अधिकारी ठेकेदार राहतील याची यांनी नोंद घ्यावी.